शिवसेना पेण विधानसभा सह समन्वयक समीर म्हात्रे आणि पेण तालुका शिवसेना ठाकरे गट आयोजित घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धा गणेशोत्सव काळात पार पाडण्यात आली होती. नुकताच या स्पर्धेचा निकाल जाहीर करण्यात आला. बक्षीस समारंभप्रसंगी आयोजक आणि शिवसेना पेण विधानसभा समन्वयक समीर म्हात्रे, दीपश्री पोटफोडे, नरेश गावंड, सुहास पाटील, राजाराम पाटील, दर्शना जवके, महानंदा तांडेल, योगेश पाटील, चेतन मोकल, विजय पाटील उपस्थित होते. एकत्र कुटुंब घरगुती गणेशोत्सव ही संस्कृती कुठेतरी लोप पावत चालली आहे. त्या संस्कृतीला समाजासमोर आणण्यासाठी तसेच गणेशोत्सव काळात अनेक ठिकाणी विविध समस्यांच्या माध्यमातून तयार करण्यात येणाऱ्या देखाव्यांची जनजागृती करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आणि पेण विधानसभा समन्वयक समीर म्हात्रे यांच्या पुढाकाराने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेला नामांकित चित्रकार जितेंद्र गायकवाड यांची परीक्षक म्हणून निवड करण्यात आली होती. गणेशोत्सव स्पर्धेत देखाव्यातून देण्यात आलेले संदेश, केलेली सजावट, आरास व्यवस्था आणि सादरीकरण या निकषानुसार पेण निगडे आमटेम येथील विनीत पाटील याने प्रथम क्रमांक, तर धाकटे वढाव येथील डॉक्टर नंदकुमार म्हात्रे द्वितीय क्रमांक आणि पेण कुंभाराळी येथील राहुल जितेकर यांनी तृतीय क्रमांक पटकावला. यावेळी पेंडावरे येथील श्रीषा घरत आणि वडखळ येथील भूषण पाटील यांना प्रोत्साहनपर पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. सदर गुणवंत स्पर्धकांना छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आणि प्रशस्तीपत्रक देऊन गौरविण्यात आले, तर विजेत्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा, प्रशस्तीपत्रक आणि रोख रक्कम देऊन गौरविण्यात आले आहे. कुटुंब एकत्र येऊन गणेशोत्सव साजरा करण्याची लोप पावत चाललेली संस्कृती पुन्हा एकदा नव्याने सुरू व्हावी आणि ज्या गणेशभक्तांनी पोटतिडकीने आपल्या बाप्पाची सजावट केली आहे त्यांनी त्यातून दिलेला सामाजिक संदेश समाजापर्यंत जाऊन त्याची जनजागृती व्हावी या उद्देशाने आम्ही ही स्पर्धा आयोजित केली होती. त्याला चांगला प्रतिसाद लाभला आहे. पुढच्या वर्षी देखील याहीपेक्षा मोठ्या स्वरूपात ही स्पर्धा आयोजित केली जाईल असे समीर म्हात्रे यांनी सांगितले.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आयोजित घरगुती गणेशोत्सव स्पर्धा या पेण तालुक्यामध्ये घेण्यात आल्या आणि याचा मूळ उद्देश आमचा इतकाच होता की एकत्रित कुटुंब पद्धतीमध्ये जी सजावट होते ती कुठेतरी लोकांना बघायला मिळावी, कारण अनेक उत्कृष्ट सजावट सजावटी होतात पण त्या जनतेसमोर येत नाही. त्यामुळे आपण खास करून ही घरगुती ठेवली होती, सार्वजनिक केली नव्हती. पुढच्या वेळेला कदाचित घरगुती आणि सार्वजनिक एकत्र असेल. या सजावटीमध्ये आपण जो एक नंबर दिला तो आपण आमटेम येथे गेलाय, दोन नंबर जो गेलाय तो वडाव येथे गेलाय आणि तीन नंबर आपला पेण शहरामध्ये गेलाय. यांच्या सजावटी इतक्या उत्कृष्ट होत्या, याच्यामध्ये आपण इको फ्रेंडली गणपती, नैसर्गिक जे काही सामान त्यांनी वापरलंय याचा अभ्यास केला, त्यातून समाजाला काय बोध गेला याचा देखील आपण विचार केला आणि याचं सगळं नामांकन जे आहे, मूल्यांकन जे म्हणतात ते जितेंद्र गायकवाड जे आपले आर्टिस्ट आहेत पेणमध्ये प्रसिद्ध, त्यांनी केलेलं आहे. काही त्रुटी आमच्याकडे होऊ शकतात, ते आम्ही सुधारण्याचा नक्की प्रयत्न करू आणि याच्यापेक्षा भव्य दिवस स्पर्धा पुढच्या वर्षी कशा होतील याची नक्की आम्ही विचार करू. आणि या स्पर्धा आता जोपर्यंत आम्हाला जमेल तोपर्यंत आम्ही कायम घेणार आहोत. एक वर्ष स्पर्धा घेऊन थांबणार तर नक्कीच नाहोत, इतकंच बोलतो. आणि लोकांनी जो प्रतिसाद आम्हाला स्पर्धेत दिला याच्यापेक्षाही प्रचंड प्रतिसाद उत्तरोत्तर कसा वाढेल यासाठी आम्ही नियोजन करू. आणि शिवसेना सर्व पदाधिकारी ज्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आणि खास करून युवा सेनेचे जे पदाधिकारी होते आणि आता उपतालुका प्रमुख आमचे चेतन मुकोल असतील, निशांत असेल, त्याच्यामध्ये समीर पाटील असतील, असे ज्यांनी ज्यांनी ह्याच्यामध्ये सहभाग घेतला, दीपक आमचा आहे शिवचा, या सर्वांनी ज्या गणपती जाऊन घरी घरी बघितले, पाहणी केली, त्यांचा देखील मी मनपूर्वक आभार मानतो, कारण त्यांनी त्यांचं कर्तव्य म्हणून केलं. आभार मानणं देखील चुकीचं आहे, पण ज्या ज्या सर्वांनी ज्ञात अज्ञातपणे या कार्यक्रमाला मदत केली त्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.